जाऊयात, आदित्य ठाकरे बोलत आहेत.
मध्ये जेव्हा निवडणूक झाली 10 पैकी 10 जिंकलो होतो. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की त्यावेळी सेनेटची निवडणूक असते तेव्हा आपल्याला 5 मतदारांना सिक्वेन्समध्ये मतदान करायला लागतं आणि दुसऱ्या 5 मतदारांना देखील आपण 1 1 1 असं काढायला लागतं. ती निवडणूक फार कठीण होती, किचकट निवडणूक असते, त्याच्यात मतदानाचं पॅटर्न जे असतं ते फार किचकट असतं. हे तर सोपं आहे. पदवीधर मतदारसंघात जे आपले उमेदवार आहेत ते 1 नंबरवर आहेत, शिक्षक मतदारसंघात जे उमेदवार आहेत ते देखील 1 नंबरवर आहेत. आपल्याला जाऊन फक्त त्या बॉक्समध्ये एक आकडा हा बरोबर रोमनमध्ये असेल किंवा आपल्या देवनागरीमध्ये असेल तसाचा तसा काढायचा आहे, स्लिपवर जसं दाखवलं तसा काढायचा आहे आणि आपला विजय पक्का आहे. म्हणून सोप्या भाषेत जर सांगायचं झालं तर जेवढी जबाबदारी आपण नोंदणीच्या वेळी घेतली होती, मग शाखा प्रमुखांनी अर्थात जास्ती घेतली पाहिजे, पदाधिकाऱ्यांनी जास्ती घेतली पाहिजे, युवा सेनेनी युवती सेनेनी जास्ती घेतली पाहिजे, पण आपण स्वतः देखील आपल्या आपल्या क्षमतेने त्यावेळी जी मित्रमंडळी असेल, जे परिवार असेल, त्याच्यात ज्या ज्या लोकांसाठी आपण नोंदणी करून घेतली होती त्या दिवशी आपल्याला ते किती वाजता उतरणार आहेत, कुठच्या मतदान केंद्रावर जाणार आहेत, तेवढी जरी जबाबदारी घेतली तरी आपला विजय पक्का आहे आणि तो विजय आपण आजपासून त्या विजयाची सुरुवात करू. एक आपण पाहतोय देशभरात असेल, महाराष्ट्रभरात असेल, वातावरण खूप चांगलं होत चाललेलं आहे, बदलाचं वातावरण आहे आणि ह्या विजयाची जी सुरुवात आपली आत्तापासून होणार आहे. ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये जेव्हा आपल्या विधानसभेच्या निवडणुका येतील तिथे देखील आपल्याला भरघोस विजय मिळणार आहे ह्याची खात्री मला आत्तापासून पटत आहे. आपण पहा ना जे काही झालेलं आहे देशात, आणि हे मी तुम्हाला एवढ्यासाठीच सांगत आहे कारण जी मतं आपण नोंदवली नसतील त्या मतदारांकडे पण आपण पोचलं पाहिजे, त्या मतदारांना देखील आपण कॉन्टॅक्ट केला पाहिजे, कारण त्या मतदारांच्या देखील मनात हेच असेल की आम्हाला उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तीला मतदान करायचं आहे. देशात बघा ना, 303 भाजपा 303 वर होती, हुकुमशाह 303 वर होते. देशात आपल्याला वाटलं होतं की ही ठोकशाही आपल्या देशातून जाते की नाही जाते, ह्यांच्या विरुद्ध लढणार कसं? तसं पाहायला गेलं तर आपला विजय हा फार मोठा आहे आणि ह्याला मी विजयच मानतो, दुसरं काही मानत नाही. कारण तुम्ही विचार करा, आपण ज्या परिस्थितीतून लढत आलो पुढे गेल्या 2-2.5 वर्षामध्ये, मिंदे गँग असेल, भाजपा असेल, ह्यांनी आपलं सगळं काही नेण्याचा प्रयत्न केला. आपले 40 आमदार फोडले, 12 खासदार फोडले, मुंबईत जवळपास 50 नगरसेवक फोडले आणि हे सगळं करून देखील जनमत आपल्या बाजूने आहे. आज महाविकास आघाडी कुठे आपण पहा, आणि आज ती NDA ज्याच्यात ED, IT, CBI सगळी यंत्रणा, काही काही ठिकाणी निवडणूक आयोग देखील त्यांच्यासोबत होता, त्याच्या विरुद्ध आपण लढलो आणि आज हा मोठा विजय आपण प्राप्त केलेला आहे.
तर ठाकरे गटाचा मेळावा सुरू होता, या ठिकाणी आदित्य ठाकरे बोलत होते. पदवीधर मतदारसंघात आपला विजय पक्का असा विश्वास आदित्य ठाकरेंनी व्यक्त केलाय. जोमानं कामाला लागण्याचे यावेळेस आदेश देखील आदित्य ठाकरेंनी दिले आहेत.